नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज आपण आहे ना झटपट गावरान तुपातला शिरा बनवूया. तुमच्याकडे पाहुणे आले ना बाळांनो, माझ्या पद्धतीने तुम्ही बोलता बोलता शिरा बनवू शकतात. काही जण बऱ्याच वेळा म्हणते आमचा शिरा घट्ट झाला किंवा पातळ झाला, तूप कमी झालं किंवा जास्त झालं. त्यासाठी ना बाळांनो मी एकाच वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. शिरा बनवताना ना तुम्ही गरम दूध किंवा गरम पाणी वापरू शकता. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. या वाटीनी ना या पातीला 2 वाट्या पाणी घेऊ. पहिली एक वाटी घेतली ना, आता ही एक. तुम्ही ना 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घेतलं ना तरी चालेल. मी त्याच वाटीनी 1 वाटी रवा घेतला आहे आणि रवा आहे ना एकदम बारीक आहे, असा 0 नंबरचा रवा आहे ना. बारीक असला ना तर 2 वाट्या पाणी घालायचं आणि थोडा जाड असला तर 3 वाट्या पाणी घालायचं. ह्या वाटीमध्ये ना काजू, बदाम, किसमिस आणि भरपूर सारा सुका मेवा घेतला आहे. अर्धी वाटी ना मी गावरान तूप घेतलंय. मी ना गॅस मध्यम केलेला आहे. कढई ठेवली, 1 चमचा तूप घालून, चमचा पण मोठा आहे. 1 वाटी रवा घालून याला आहे ना चांगलं खरपूस असं सुगंध येऊपर्यंत भाजून घेऊ. वरून लवंग घालू. याला आहे ना चांगलं भाजून घेऊ. 5-6 मिनिटं लागतात भाजायला. हे बघा आपला रवा ना छान भाजलाय आणि मस्त सुगंध सुटलाय आणि चांगला लालसर पण भाजलाय. आता याच्यातच हे सुका मेवा घालू, विलायची पावडर पण घालू. पाणी चांगलं गरम झालंय हे घालू. याला 1 मिनिट हलवून घेऊ. मिनिटभर शिजवल्यावर 1 वाटी साखर घालू. साखर आहे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. साखर आहे ना छान मिक्स झाली. आता आपण याचं राहिलेलं तूप घालू. याला आता चांगलं हलवून घेऊ.
गॅस कमी केलेला आहे आणि मस्त सुगंध सुटला आहे. चला आता याची एक वाफ काढून घेऊ. अशी वाफ काढली ना मग आपल्या शिऱ्यामधला रवा आहे ना छान फुलतो. बघा किती मस्त झालाय आपला शिरा, एकदम मऊ लुसलुशीत छान झालाय. गावरान तुपातला गरमागरम शिरा तयार. एकच नंबर झालाय आपला शिरा. बाळांनो घरभर सुगंध सुटलाय. या बाळांनो शिरा खायला. मी सांगितलेलं ना बाळा हो, सगळ्या टीप वापरा आणि असा शिरा आहे ना तुम्ही नक्की बनवा आणि खाऊन बघा तुमचा शिरा कसा झाला. आजीला सांगायला विसरायचं नाही बरं का, कमेंट करून आजीला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असताना तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला भेटू आता या शिऱ्यासारख्या गोड रेसिपी सोबत. Bye bye.